शहर उत्तरसाठी भाजपकडून उमेदवार निवडीसाठी मतदान घेण्यात आलं असून 113 पैकी 112 जणांनी मतदान केलं. बंद लिफाफ्यात पसंतीचं नाव देण्यात आलं.
भारतीय जनता पार्टीचं लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर शहर उत्तर या विधानसभा मतदारसंघासाठी कार्यकर्त्यांमधून पसंतीच्या उमेदवारासाठी शुक्रवारी मतदान झालं. उत्तरसाठी मतदान करताना कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. 113 पैकी 112 मतदारांनी मतदान केल्याची माहिती शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्याकडून मिळाली. शहर उत्तरमध्ये कार्यकर्ते बंडाच्या तयारीत असल्यानं वेगळं चित्र पाहायला मिळालं. आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव डॉक्टर किरण देशमुख हे पूर्णवेळ ठाण मांडून असल्याचं दिसून आलं. अक्कलकोट विधानसभा, दक्षिण सोलापूर विधानसभा आणि शहर मध्य या मतदारसंघात पदाधिकाऱ्यांचं मतदान झाल्यानंतर सर्वांचं लक्ष शहर उत्तरकडं लागलं होतं. भाजपचे निरीक्षक मकरंद देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली हे मतदान घेण्यात आलं. शहर उत्तर विधानसभेसाठी यंदा भाजपकडून विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी महापौर शोभा बनशेट्टी, चन्नवीर चिट्टे, जगदीश पाटील यांनी एकजूट केली आहे. मतदानाच्या वेळी सुरेश पाटील आणि चन्नवीर चिट्टे हे दोन्ही नेते शेजारच्या रूममध्ये बसले होते. शासकीय विश्रामगृहावर निरीक्षक मकरंद देशपांडे, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, ज्येष्ठ नेते पांडुरंग दिड्डी, रोहिणी तडवळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवातीला बैठक पार पडली. या बैठकीत मतदान पद्धतीची माहिती देण्यात आली आणि त्यानंतर मतदान घेण्यात आलं.